नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KSvlogmarathi चॅनलवरती. तर बरेच दिवस माझी व्हिडिओ येत नव्हती आणि आज आमच्या कॉलेजचा लास्टचा दिवस म्हणजेच की sandop आहे. तर माझ्यासोबत आहे जय. जय. आणि आता आम्ही निघालो तर कॉलेजला जायला, लवकर चाललो आहे. तर बघूया कशा प्रकारे तयारी होणार आहे आणि बऱ्याच जणांची मला इंट्रोडक्शन म्हणजेच की त्यांना विचारायचं, त्यांचं मत विचारायचं आहे.
एवढे दिवसाचा हा प्रवास बघता बघता निसटून गेले ते दिवस. समजलेच नाही आम्हाला की अचानक आला हा निरोप घेण्याचा दिवस. तर मित्रांनो, आमच्या कॉलेजमध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम कसा पार पडला हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. तसेच माझे मित्रमंडळी आहेत तर त्यांनीसुद्धा त्यांचे खूप छान असे मत मांडले.
ह्या कॉलेजमधल्या जे शिक्षक आणि शिक्षकी आहेत त्या खूप चांगल्या आहेत. त्यांचं नाव आहे Kadam madam and Khambe madam and Komal madam. आणि जे शिक्षक आहेत त्यांचं नाव कलसाईत सर. अशा तऱ्हेने आम्हाला खूप अच्छा म्हणजे एकदम प्रोत्साहित मोटिवेट करून खूप चांगलं शिकवलं आहे आणि आम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी खूप तयार केलेलं आहे. आणि हे आमचे एक्स्ट्रा लेक्चर घेऊन 3-3 4-4 वाजेपर्यंत आम्हाला इथं शिकवलेलं आहे आणि खूप मोटिवेट केलेलं आहे. आणि आम्ही हा आजचा आमच्या ह्या कॉलेजचा लास्टचा दिवस, आम्ही तो असा एकदम असं दुःख, असं आज दुःख पण आहे आणि एकदम सुख पण वाटतं की लास्टचा दिवस आहे बा, 2 वर्ष कसे गेले. आणि असा आणि एक विचार मनात म्हणजे दुःखाचा विचार असा आहे की जे आपल्यासोबत 2 वर्ष शिकले ते आता आजच्या नंतर कधीच भेटू नाही शकत आणि कधी ते भेटले तरी कदाचित आपली आठवणही त्यांना पण नसणार. हे असं जे एवढं दुःख आहे ना ते खूप म्हणजे मनाला लागतं. आणि जे सुख आहे ना म्हणजे आपण हे 2 वर्ष या तुरुंगात आणि असं वाटतं की आता जे आपण लहानपणी होतो तेच बरं होतं आणि आता जे मोठे होणार आहेत ना ते आपले जॉब टेन्शन ना म्हणजे डिप्रेशन हे बहुत आता जास्तीत जास्त आता संकट वाढणार आहेत. कारण जॉबचं टेन्शन, परत घरात ना बोलणार की तू घरात बसून काय करणार, परत पप्पा बोलणार की पण आता जे वाटतं ना ते खरंच लाईफ is.
मित्रांनो, आज आमचा sandop आहे आणि मला दुःख होत आहे की मी इथे आज 2-3 वर्ष शिकलो. आता इथून मी दुसरीकडे जाणार, पण इथले मित्र मैत्रिणी हे माझ्या आठवणीत राहतील आणि तसेच हे कॉलेज आणि शाळाही खूप आठवणीत राहील आणि घरच्यासारखं वातावरण इथेच झालं. धन्यवाद.
आज आमच्या कॉलेजमध्ये आमचा 12वीचा sandop आहे. आजचा लास्ट दिवस आहे आमचा, पण आता दुःख पण होतंय थोडा थोडा. सगळे मित्र मैत्रिणी सोडून जाणार, माझे मित्र पण आता एवढ्या वर्षे आम्ही इथं शिकलोय. आता आज sandop आहे, लास्ट दिवस, आणि त्यातमध्ये सगळे माझी मैत्रिणी मित्र जे माझे खास जिगरी होते ते पण आता काय भेटणार नाही. आणि आता तसं पण बोलायला गेलात तर तर आता 12वी झाल्यावर पुढची वाटचाल पण आपल्याला करायची आहे. तसंच जर आता पुढे गेल्यावर मित्रांची भेट झाली तर बरी, नाहीतर काय आता मित्र कॉल बिल तर करतीलच, तसं काही टेन्शन नाही.
आज आमच्या शाळेतील लास्टचा दिवस आहे. आज आम्ही आमच्या शाळेत निरोप समारंभ आहे, तर आम्हाला दुःखही वाटतं आणि सुखही वाटते, कारण का आम्ही आता काही दिवसांनी या शाळेतून निघून जाणार, त्यामुळे आम्हाला दुःख होणार. आणि
आज या विद्यालयामध्ये आमच्या न्यू इंग्लिश स्कूल रावडळ या विद्यालयामध्ये इयत्ता 10वी आणि 12वीचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. आज खऱ्या अर्थाने हा निरोप हा शाळेचा नाही तर हा वर्गाचा निरोप आहे. आज हा निरोप इयत्तेचा निरोप आहे. आज आपण हा निरोप जो घेणार आहोत ही शाळेचा निरोप नाही, हा इयत्तेचा निरोप आहे. आज सर्व विद्यार्थी आनंदात आहेत, कोण दुःखात आहेत. आज 10वीच्या मुलांना एक आपलं आयुष्याची नवीन सुरुवात करण्यासाठी पुढचं पर्व भेटणार आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक आनंदसुद्धा आहे, कारण की ते पुढं आपल्या आयुष्यामध्ये आपल्या पायावर भक्कम उभं राहण्यासाठी, पुढे जाण्यासाठी चाल करणार आहेत. आणि दुःख याचं आहे की इथं ज्या ह्या शाळेशी, या विद्यालयाशी, या कॉलेजशी सगळ्या विद्यार्थ्यांच्या आठवणी जोडल्या गेल्या आहेत. माझी इथे मी 5वीपासून आहे, माझे आज 8 वर्ष आहेत. जे विद्यार्थी 10वी 12 11वीला त्या विद्यार्थी इथं आले त्यांच्या 2 वर्षाच्या आठवणी आहेत. आठवणी ह्या कधीच मिटता येणार नाहीत, पण ह्या आठवणी सोबत घेऊन आम्हाला आयुष्यात पुढे जायचं आहे आणि ह्या आठवणींना आयुष्यभर, मित्रांना आणि आठवणींना कायम आयुष्यभर उजाळा देत आम्ही हा निरोप समारंभाचा शेवट आज करणार आहोत.
Okay okay. हां,
आज आमच्या कॉलेजचा शेवटचा दिवस आहे, निरोप समारंभ. तर एक प्रकारे दुःख पण होते आणि खुशी पण होते, कारण की मी माझ्या जीवनाची वाटचाली, नवीन वाटचाल, पुढची वाटचालीसाठी सुरुवात करेन आणि असं एकदम एक प्रकारे घरच्यासारखं वातावरण निर्माण झाले.
एक प्रकारे घरच्या
बस, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या शाळेचा लास्टचा दिवस आहे. कारण की असं दुःख पण होतं आहे, कारण की लास्टचा दिवस आहे आणि ह्याच्यानंतर आम्ही कधी पुन्हा एकदा शाळेमध्ये येणार नाही आहोत. त्यामुळे नंतर पुन्हा एकदा मी भविष्याची नवीन सुरुवात करणार आहे, कारण की कॉलेजमधून बाहेर पडल्यावर कोणताही तरी करिअर करावा लागणारच आहे. त्यामुळे असं जाताना दुःखसुद्धा होतं आहे आणि खुशीसुद्धा होते, कारण की मी आता बाहेर शिकायला जाणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी आता 12वी कॉमर्स आणि आर्ट्सला शिकवत आहे. आज त्यांचा निरोप समारंभ, निरोप समारंभ म्हणता येणार नाही, हा दिवस शुभचिंतनाचा आहे. तुम्ही सगळे आता आयुष्याच्या जडणघडणीच्या टप्प्यावर जात आहात, 12वीची एक्झाम देत आहात. सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने पास व्हा हीच अपेक्षा. आपल्या कॉलेजचं नाव करा, शिक्षकांचं पण नाव करा आणि यशस्वी व्हा, हाच माझा आशीर्वाद. धन्यवाद.
मी आता 12वी वाणिज्यची वर्गशिक्षिका. आज इयत्ता 12वी 10वी 12वीचा शुभचिंतनाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आपण इथे सगळेजण जमलो आहोत. वर्षभरामध्ये जे मुलांनी केलं आहे आता बघा, हाताची पाचही बोटे सारखी नसतात, त्यामुळे वर्गातले सगळेच विद्यार्थी हे सारखेच असतील असं नाही. त्यामुळे तुम्ही आज याच्या पुढे इयत्ता 12वीनंतर तुम्ही तुमच्या आयुष्याची सुरुवात, नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहात, नवीन निर्णय घेणार आहात. त्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घ्या, चांगल्या मार्गावर जा, मोठे व्हा, अभ्यास करा आणि सगळ्यांचं नाव उज्ज्वल करा. धन्यवाद.
आज सर्व आपले 12वी, 10वी 12वीचा शुभचिंतन कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्ही आज पुढचा आता टप्प्यावर, आयुष्याच्या वळणावर पुढे वाटचाल करणार आहात. आमच्याकडून तुम्हाला या अगोदर पण अशा शुभेच्छा होत्या, आता यापुढे पण अशा शुभेच्छा राहतील. फक्त जे काही आम्ही मार्गदर्शन करत होतो त्याचं तुम्ही अनुसरण कराल आणि आपल्या शाळेचं, आपल्या समाजाचं, स्वतःचं नाव उज्ज्वल कराल. तसेच तुमच्या पुढील भवितव्याच्यासाठी आमच्या सर्वांकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. आमचे आशीर्वाद सतत तुमच्या पाठीशी असतील. ओके, धन्यवाद.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयवाक्यानं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना करणारे परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांना वंदन करून मी या ठिकाणी आज या निरोप समारंभ शुभचिंतन 10वी 12वी शुभचिंतन कार्यक्रमाबाबत दोन शब्द बोलत आहे. गेली 2 वर्ष आमच्याबरोबर तुम्ही सर्वजण आहात. आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये आपण एकमेक सहभागी झालो. त्याचबरोबर अभ्यासाच्या बाबतीत वेळोवेळी आम्ही सर्वच शिक्षकांनी माननीय प्राचार्यांच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला सूचनाही दिल्या. काही वेळेला रागावलोसुद्धा, परंतु त्याच्यामागे एकच भावना होती की तुम्ही तुमच्या पायावर खंबीरपणानं उभं राहावं, चांगल्या मार्कानं चांगल्या गुणांनी पास व्हावं, जेणेकरून तुमचं घराचं नाव, तुमच्या गावाचं नाव आणि आपल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं नाव हे मोठ्या दिमाखानं संपूर्ण भारतभर व्हावं या हेतूनं आत्तापर्यंत आम्ही सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज मी तुम्हा सर्वांना इयत्ता 12वी व 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेसाठी शुभचिंततो. माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आणि न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रावडलतर्फे हार्दिक हार्दिक शुभचिंततो आणि भावी आयुष्याला भावी आयुष्यात तुमची भरभराट व्हावी अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयानं प्रेरित होऊन महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवणारे ज्ञानतपस्वी, शिक्षण महर्षी, दलित मित्र परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे, भारताचे थोर युगपुरुष ज्यांनी हिंदू धर्माची पताका दिगंतर पोहोचवली असे स्वामी विवेकानंद यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. आज आपल्या कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन सोहळा आयोजित केला आहे. या निमित्तानं मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी सुयश चिंतितो. या 2 वर्षात कनिष्ठ महाविद्यालयाकडून जे आपणाला बहुमोल मार्गदर्शन लाभलेलं आहे त्याचा निश्चितच आपण भावी आयुष्यामध्ये उपयोग कराल आणि त्या मार्गक्रमण दिशेनं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यामध्ये नेहमी 3 गोष्टींना प्राधान्यक्रम द्या, कारण या 3 गोष्टीवरच तुमचं यश हे अवलंबून आहे. ते म्हणजे तुमचं मन, मेंदू आणि मनगट हे बळकट करा, कारण जर या 3 गोष्टी तुम्ही बळकट केल्या तर साहजिकच तुमच्या जीवनामध्ये निश्चित यशाचा भाग तुम्हाला प्राप्त होईल. या निमित्तानं मी माझ्या कनिष्ठ महाविद्यालयाकडून आणि माझ्याकडून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समईच्या उजळल्या वाती मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती.
फोटो नाही काढत, टेन्शन नको घेऊ.
की ही शाळा सोडून मला जावं लागेल. जेव्हा मी प्रथम या शाळेमध्ये पाऊल टाकलं तेव्हा प्राचार्य MB Kumbhar sir होते. माझ्या
वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही कधी मला आपला निरोप घ्यावा लागेल. पंखात भरलेला विचार बाळगले.
जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांची ही अवस्था मागील अनेक जुन्या आठवणी आमच्या डोळ्यासमोर तरळत आहेत. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने.
त्या महापुरुषांनी या महाराष्ट्राच्या आत्मसासाठी लढले, त्या सर्व महापुरुषांना वंदन करतो. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीद वाक्य उराशी ठेवून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
10वी 12वीचा निरोप समारंभ असताना आज आम्ही या इयत्ता 12वीमध्ये असतानाही आज आपल्या आमच्यासाठी आज खास म्हणून बोलायला गेलं तर आमच्या खांबे मॅडम. खांबे मॅडम ही कुठल्याही शब्दाला नाही हे बोललेच नाहीत. त्यांच्याबद्दल बोलावं तर बरंच काय आहे, तर मॅडम
सर्वजण या निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर आपण सर्वजण
काही वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते आणि मी माझ्या मनोगताला सुरुवात करते.
मागून दिवस सरले, 2 वर्ष लगेच सरले. दिवस उजाडला निरोपाचा, आता सारे काही आठवणीत उरले. दिवस उजाडला निरोपाचा, आता सारे काही आठवणीत उरले. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या
नांदीकृत मित्रांनो, आजचा दिवस हा अत्यंत भावूक दिवस आहे. हा दिवस हा माझ्यासाठी नाही तर माझ्या मित्रमैत्रिणींसाठी भाविक दिवस आहे, कारण आपल्या सर्व
असणाऱ्या आम्ही मुली आमच्या नकळत आठवीला आमचे दोष झाले तरी आम्ही जास्त नाही.
तर कॉलेजमध्ये जी रेग्युलर मुलं येतात, तर मी तर आठवड्यातून आता एकदाच येतो, पण मला असं जाणीव होतं की मी रोज इथं कॉलेजला येतो. आणि इथे कॉलेजला आलं तर सर मॅडम यांनी खरोखर खूप चांगलं, खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं. आणि
व 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उभा आहे. जाणाऱ्याला निरोप देणे हा केवळ शिष्टाचार नाही, तर तो आपल्या भारतीय संस्कृतीचा भाग आहे, आपल्या संस्कृतीचा आविष्कार आहे.
2024 रोजी इयत्ता 10वी व इयत्ता 12वी शुभचिंतन कार्यक्रम आपल्या विद्यालयात होत आहे. मी आमच्या इयत्ता 11वी कला व वाणिज्य वर्गाच्या वतीने, मी माझ्या वतीने या सर्व परीक्षार्थ्यांना बेस्ट ऑफ लक देते. त्यांना भरघोस मार्क मिळावे ही प्रार्थना करते.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके, संस्था माता सुशीलादेवी साळुंके, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले.
आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयानं प्रेरित होऊन महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवणारे ज्ञानतपस्वी, शिक्षण महर्षी, दलित मित्र डॉक्टर बापूजी साळुंखे.
तर स्नेहल दिदी इयत्ता 10वीच्या व 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते.
माननीय साबळे सर, ज्युनियर विभागाचे प्रमुख देशपांडे सर व सर्व शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व माझे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी, या सर्वांचे प्रथम मी स्वागत करते. मी या शाळेत नवीनच आले तेव्हा कोणी माझ्या ओळखीचं नव्हतं, पण सुरुवातीला इयत्ता
घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
तर कार्यक्रम खूप छानरित्या पार पडला आहे आणि आता जेवणाची सुरुवात झाली. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. तुमचा पण असाच निरोप समारोह झाला असेल, पण आम्ही एक आठवण म्हणून ही व्हिडिओ काढली आहे आणि तुमचे काही मत असतील ना ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून जरूर सांगा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.